आपल्यासोबत बच्चू कडू आहेत. बच्चू भाऊ, आज जरांगे पाटील जे आहेत ते मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. आंदोलनाची संपूर्ण रूपरेषा तुम्हाला माहिती आहे, मध्यस्थी तुम्ही केलेली आहे, तुमची शिष्टाई कुठेतरी कमी पडली असं वाटतं का?
बरोबर आहे, आता कमीच पडली, आम्ही थोडं कमी पडलो कुठेतरी. आणि सरकार त्यांनी सांगितल्याप्रमाणे ज्या ज्या आधी मसुदा लिहायला पाहिजे तशा आम्ही सूचना केल्या. चार पाच दिवस आम्ही तिकडेच होतोय. मुख्यमंत्र्यांनी पण चार चार घंटे त्या संदर्भात दिले आणि त्यांनी ज्या दुरुस्त्या सांगितल्या दुरुस्त्या घेऊनही आम्ही गेलो. त्यांनी पुन्हा सांगितल्या, पुन्हा दिल्या. आता काल परवाची दुरुस्ती आमच्याकडे आली नाही, ती अंतिम दुरुस्त म्हणून ते सरकार अधिसूचना काढणार होते आणि तितक्यात मग हे सगळं मला वाटतं समन्वय झाला नाही आणि त्याच्यामुळं धोरणात्मक निर्णय जो अधिसूचना काढून घ्यायचा होता तो राहिलेला आहे. मला वाटतं तो आताही होऊ शकेल, त्याच्यात काही सरकार सकारात्मक आहे. तर त्यांचा मूळ रोष होता तो चौपन्न लाख जातीच्या दाखल्याचा. आता हा प्रशासकीय बाब आहे थोडं, कारण सरकारनं नोंदी शोधल्या तीन चार महिन्यामध्ये, प्रशासनानं त्या नोंदी मोठ्या प्रमाणात शोधल्या. त्या नोंदी शोधल्यानंतर मला वाटतं त्याला प्रमाणपत्र देणे आता ह्या प्रोसेस आहे, निरांतर चालणारी गोष्ट आहे. त्या जिल्हा प्रशासनावरचा हा मोठा दोष आहे. त्याच्यासाठी सरकारनं परिपत्रक काढलं, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आढावा घेतला. त्याला अधिक जर थोडं अधिक सरकारनं पुश केलं तर मला वाटते तातडीनं त्या प्रमाणपत्र भेटेल.
प्रमाणपत्र आणि ह्या नोंदी ह्या संपूर्ण याच्यात वेळ झाला. वेळ जो आहे सरकार आणखी मागतं आहे, पण जरांगे पाटील म्हणतात की वेळ भरपूर दिला. वेळ काय वाटतं तुम्हाला, वेळ भरपूर दिला की आणखी पाहिजे?
आता दोनही गोष्टी आहे. काय झालं आहे का, धोरणात्मक निर्णय घ्यायला सरकार तयार आहे. चौपन्न लाख जातीचे दाखले देण्यासाठी त्या नोंदी सापडल्या आहे, पण त्या नोंदीनंतर अर्ज करावा लागेल आणि अर्ज केल्याशिवाय दाखला भेटणार नाही. आणि तुम्हाला माहिती आहे जातीचा दाखला मिळवणं हे काही एक दोन दिवसाची गोष्ट नाही आहे, ते मोठा उशीर लागतं. त्याच्यामुळं हा एक अडचणीचा विषय आहे.
जरांगे पाटील आज बोलता बोलता भावूक झाले. नेमकं सात महिन्याचा वेळ देऊनही पाहिजे त्या प्रमाणात मराठा आरक्षणाच्या दिशेनं सरकार जाताना दिसत नाही असा त्यांचा आरोप आहे. भावूक झाले, मी राहू ना राहो ही लढाई पुढे चालू राहिली पाहिजे असे म्हणून ते भावूक झाले. बच्चू कडू त्याच मार्गावर आहेत, आज त्यांच्या आंदोलनात सहभागी होतात. काय वाटतं बच्चू कडूंना?
मला असं वाटतं का त्यांनी उपोषण करू नये पहिली गोष्ट तर, आणि दुसरं असं का त्यांनी स्वतः कबूल केलं आहे का आम्ही बऱ्यापैकी आम्हाला सरकारनं यश प्राप्त झालं आहे आणि त्या यशाकडे आता ब बऱ्यापैकी वाटचाल चालू आहे आंदोलनाची. जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळं आज तुम्ही सांगा, ज्या महाराष्ट्रामध्ये तलाठी फिरायचा नाही त्या भागात त्या जातीच्या दाखल्यासाठी अख्खी कमिटी फिरणं, एवढ्या मोठ्या नोंदी शोधणं हे काही काहीच केलं असं असं होणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं का काही सरकारनं केलं असं म्हटल्यापेक्षा कुठं कमी पडलं असं सरकार ते जरांगे पाटलांनी समजूनही घेतलं, अधिक समजून घेऊन त्याला कसं यश मिळवून घेता येईल हे पाहिलं पाहिजे.
शेवटचा प्रश्न, या आंदोलनात तुम्ही सहभागी होता, एक कार्यकर्ता, एक मराठा म्हणून, दुसरीकडे सरकारसोबत समन्वय चालू राहणार आहेत का तुमचा?
मा आता मी आंदोलक म्हणून जातो आहे. सध्या मी सरकारमध्ये काही म्हणून जात नाही, एक आंदोलक म्हणून जाणार.
नाही, पण समन्वय चालू राहील का तुमचा?
नाही नाही, ते काही मला माझा माझी इच्छा नाही आहे.
इच्छा नाही. धनंजय साबळे, Mumbai Tak, अमरावती.